हॅलो.
हम्म.
सर, तुम्ही कामात आहे का?
हॅलो.
हॅलो.
हां.
सर, तुम्ही कामात आहे का?
हां, बोल. नाव काय बाळा तुझं?
रोहन किर्दक.
हां.
रोहन किर्दक.
कुठलं आहे प्रॉपर?
अमरावती.
बरं, काय विषय?
सर, नाही का मला का नाही ATM पाहिजे तर हे सर नाही का बँकवाले काय म्हणते 8 दिवसाने. मी सर 8 दिवसाने गेलो, अजून 4 दिवसाने, 4 दिवसाने गेलो सर, हे तरी पण ATM नाही देत मला.
किती दिवस झालं बँक अकाउंट काढून तू?
हा.
बँक अकाउंट काढून किती दिवस झालं?
ते बाबाच्या नावावर आहे सर, ते बाबाचं आहे ते.
मग तुझ्या वडिलाच्या नावावर बँक अकाउंट काढून किती दिवस झालं तुला?
2 एक वर्ष झालं ते.
हां.
2 एक वर्ष.
2 वर्ष का?
हॅलो. हा, ते तरी पण ATM नाही का, कागदपत्र क्लिअर आहे ना सर?
हां.
कागदपत्र क्लिअर आहे ना, ते देत नाही आहे, गाडीसाठी पाहिजे.
अरे, मी काय म्हणतोय तुला, तू जे तुझ्या बँक अकाउंट काढून किती वर्ष झालं म्हणतोय?
हम्म.
2 वर्ष तुझ्या वडिलाच्या नावावर.
हा.
2 वर्ष झालं का? झालं का म्हणजे ATM नाही आला?
नाही, 2 वर्ष नाही, आता आता काढत आहे मी ATM.
मग 2 वर्ष झालं म्हणतोय तू, असं काय खोटं बोलतोय मग तू? हा घाल.
नाही सर, ते तुम्ही म्हटलं ना बँक खाते किती दिवस झालं असं मला ऐकवलं.
हा. बर.
सर, द्या ना सर तेवढं करून, माझं नाही का अर्जंट काम.
जास्त थोडा खाल कर.
हॅलो.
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 हा.
सर, तेवढं द्या ना काम करून सर, अर्जंट काम आहे ATMचं.
हा. ए सांबा. बर.
मग सर
हम्म. अरे दाद्या, मी काय म्हणतोय, थोडस ऐक, मी काय बोलतोय तुला पहिले.
देता का बोल. हां. हां हां, बोला ना.
रोहित नाव तुझं ना?
हां, रोहन.
रोहन. मी काय म्हणतोय तुला रोहन, तुझं बँक अकाउंट काढून किती वर्ष झालं तुला?
बँक ATM काढायचं आहे सर, बँक ते अकाउंट लय दिवस झाले त्याला.
कोणाच्या नावावर काढलं?
बाबाच्या नावावर आहे ते, माझं ATM नाही.
बाबाच्या नावावर काढलं. किती दिवस झालं?
2 वर्ष झाले त्याला, पण ATM मी आता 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 काढत आहे ना.
2 वर्ष झालं का?
हा, आता आता गाडी घेतली ना सर म्या, तर म्या ATM काही काढलं नव्हतं बाबाच्या नावावर.
हा. हा. हा.
हॅलो.
काय हो?
हॅलो.
हॅलो.
सर, आता आता मी ATM काढलं, गाडी घेतली ना.
ऐका ते.
हॅलो.
हा.
सर, मी आता आता ATM काढलं ना, नवीन खातं नाही, आत्ता काढलं मी, गाडी घेतली तर.
हा हा.
ते सर लोक मला शिकवत आहे.
हम्म.
तर मग आता काय?
हम्म.
आता मग सर काय करू?
अरे काय बोलतो, तुझं काय कळत नाही तुझं.
ते सर मला नाही का ATM नाही देत आहे बँकवाले. माझ्या बाबाच्या नावावर आहे ना पुस्तक, ते ATM नाही देत आहे मला ते.
हां हां. हं,
कागदपत्र क्लिअर आहे सर.
हं.
ते मला 8 दिवसाने म्हणते, अजून 15 दिवसाने म्हणते.
थांबा.
मी सर 8 दिवसाने गेलो तरी पण देत नाही आहे.
8 दिवसांनी पण गेल्यावर तरी पण देत नाही का?
हां, ATM नाही आहे म्हणते, 15 दिवसाने म्हणते अजून.
मला आता तू सावकाश, मी जे विचारतो तू ते सांग हं मला. ऐक.
हम्म.
कोणाच्या नावावर अकाउंट काढलाय तू?
बाबाचा अकाउंट आलाय.
वडिलाचं नाव काय?
श्रीकृष्ण किर्दक.
श्रीकृष्ण क्रीदत.
किर्दक.
अच्छा.
किर्दक.
कुठल्या बँकेमध्ये?
लोणी महाराष्ट्र.
कुठलं?
लोणी महाराष्ट्र.
लोणी महाराष्ट्र का?
हां.
बर. अच्छा, लोणी महाराष्ट्र का?
हम्म हम्म हम्म.
ओके. अमरावतीमध्ये का?
नाही, लोणीलेच आहे. अमरावती माझा तालुका आहे, जिल्हा आहे अमरावती.
हां. आणि लोणी
लोणी हे अशीच आहे.
गाव आहे का?
हां.
बर. किती दिवस झाला अकाउंट काढून तू?
अकाउंट काढून 2 वर्ष झाले सर. मला आता ATM काढायचा माझ्या बाबाच्या नावाचा.
बर. तू माग अकाउंट काढलाय, त्याच्यावरती त्याच अकाउंटवरती ATM काढायचं आहे, बरोबर?
हां. हां, गाडीसाठी.
बर. ते अकाउंट चालू आहे की बंद आहे?
चालू आहे.
चालू आहे. बर.
हम्म.
मग अप्लाय केला का नाही तू ATM साठी?
हा हा.
ATM साठी अप्लाय केला का अप्लाय?
हा हा, केला आहे ना सर.
मग किती दिवस झाले अप्लाय करून तुला?
झाले 2-3 दिवस.
2-3 दिवसामध्ये ATM भेटतो का? तू विचारलं का तिथं?
हा सर, लगेच भेटते ना ATM, 2-3 दिवसात येते ना पोस्टानं.
अरे कुठल्या कुठल्या बँकेचं वेगळं वेगळं असते रूल्स बाबा.
हम्म हम्म.
हा, त्या बँकेला विचारलं का तू बँकेमध्ये तू?
ते म्हणतेच नाही, आहेच नाही म्हणते ते बँकवाले.
हम्म.
माझे बोलायचा प्रश्नच काय राहिला तिथं नाही म्हटल्यावर.
त्यांना देतो का बोलतो मी?
देऊ का त्याच्यापाशी?
हा, कोण आहे मॅनेजर आहे कोण दुसरे कोण आहे?
साहेब आहे ते.
दे तिथं मला. बोलतो मी त्यांना, दे.
हा.
त्यांना सांग असं आहे, माध्यमातून बोलतो.
सर बोलत नाही म्हणते ते.
हा.
बोलत नाही म्हणते.
दे ना त्यांना.
ठीक आहे. नाही म्हणते ते.
एक मिनिट, एक मिनिट बोला म्हणून सांगते ना.
एक मिनिट. नाही म्हणते ते.
त्यांच्यासमोर स्पीकर ऑन कर. केला का?
केला का स्पीकर ऑन? अरे स्पीकर ऑन केला का तू?
मग मी बोलतच नाही कोण आहे ते. मला काय माहिती कोण आहे. बोला त्यांना कोणाला.
हॅलो.
बोला ना तुम्ही. सर बोला. घेऊन येणार नाही, मी बोलत नाही म्हणते सर ते.
हॅलो. तू त्याच्यासमोर स्पीकर ऑन केला का?
हा केला ना.
हा, हॅलो हॅलो
ठीक आहे.
हॅलो.
609. सर नाही म्हणते ते, बोलत नाही म्हणते.
मग त्यांच्या मॅनेजर कोण आहे? मॅनेजर मध्ये त्यांचं मॅनेजर असतं, मॅनेजर मध्ये मॅनेजर मध्ये विचार, मॅनेजर कोण आहे? Hello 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 hello
हां,
hello hello
ATM देत नाही आहे.
hello
2 minute साहेबांना फोन करतो.
hello
ATM देत नाही आहे.
नाही.
ATM available नाही ना.
hello
हा 2 मिनिटं सर. नाही म्हणते 8 दिवसाने ATM, 8 दिवसाने 8 दिवसाने आलं.
hello hello.
हा सर 2 मिनिटं थांब.
अरे द्या ना त्यांना.
तुम्ही बोलून.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां, बोला ना.
काय विषय मुलांचं काय अकाउंट यांच्या वडिलाच्या नावावरती अकाउंट आहे म्हणतात आणि आणि गाडी काढणार मध्ये त्यासाठी अप्लाय केले होते म्हणून ATM कार्डसाठी. तर तुमचे एक्झिक्युटिव्ह त्यांना सरळ बोलत नाही, असं कुठे असते का?
हं, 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 हं. नाही ना, तसं नाही ते. ते कसं माहिती आहे का, ATM
बँक कुठली आपली? बँक कुठली आहे?
बँक आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे.
Bank of Maharashtra. अच्छा, आपलं नाव काय सर? मॅनेजर आहे का तुम्ही?
नाही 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 नाही, मॅनेजर नाही आहे.
कोण आहे सर तुम्ही?
2 मिनिट हा.
तुम्ही कोण आहे ते?
ATMसाठी फोन आला आहे. ATMसाठी, ATM
hello.
कोण आहे ते?
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, कोण मॅनेजर साहेब बोलतात का?
हां, कोण बोलत आहे?
मॅनेजर बोलतात का म्हणलो बँक ऑफ महाराष्ट्र?
हां, बोलत आहे, बोलत आहे.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
त्या मुलाचा विषय, याच्या वडिलाच्या नावावरती अकाउंट आहे बँक बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आणि ATM साठी अप्लाय केलं म्हणतोय, 8-15 दिवस झालं म्हणतोय आणि तुमची बँकेचे एक्झिक्युटिव्ह सरळ बोलत नाही, उडाउडी उत्तर करतात, ह्याचे काय असं?
हां हां. ॲक्च्युली काय झालं, फिजिकल ATM आमच्याजवळचे संपले आहे.
अच्छा.
आता लाडली बहिणा योजना चालू होती ना, मॅक्झिमम जे 800-900 ATM होते आमच्याजवळ ते सर्व वाटले आम्ही.
ओके. हां.
आता यांचं जे आहे, जे फिजिकल ATM नसल्यामुळे आम्ही जे ATM पंच केलं आहे ते पोस्टाने येते.
हं.
अच्छा.
हा इश्यू झाला आहे.
मी काय म्हणतोय मॅनेजर साहेब,
हां, बोला ना.
तुमच्याकडे जर ATM नसेल तर ते एक्झिक्युटिव्ह आणि तुमचे जे बँकेचे ग्राहक येतात ना त्यांना सरळ प्रत्युत्तर द्यायचं ना, असं उडाउडीचे उत्तर द्यायचं ना, चल बाहेर, ए चल बाहेर.
तेच सांगत आहे, आम्ही सर्वांना सांगत आहे ATM जी.
हे असं चुकीचं आहे. नाही तर तिथे बँकेमध्ये आलो ना त्यांना नागाळा करून मारीन ते कोण आहे तुमचं ते व्यक्ती.
नाही नाही, तसं काही नाही सर.
त्याला सांगा असं जे ग्राहक असतात ना, ग्राहक आल्यावर तुमचं बँक चालणार ना.
नाही, बरोबर आहे. मी तुमचं तुम्हाला काहीच त्याबद्दल काहीच नाही म्हणत आहे. माझ्याजवळ आलेही नाही, मला सांगितलंही नाही त्यांनी काय.
त्यासाठी म्हणलो मी, त्यासाठी त्या मुलाला म्हणलो पहिले मॅनेजर कचाळ म्हणलो.
मी त्याच्यासाठीच बसलो आहे. हां, मग माझ्यासोबत पहिलेच बोलले असते, मी पहिलेच क्लिअर सांगितलं असतं ना.
तर हे चुकीचं आहे. तुमचं कोण आहे ते व्यक्ती बघा, त्यांच्यासोबत तुम्ही जरा व्यक्ती संवाद साधून घ्या, असं चुकीचं आहे.
नाही, ठीक आहे ना, काहीच इश्यू नाही. मी चेक करून घेतो काय काय इश्यू आहे त्यांचा, चेक करून घेतो.
तुम्हाला काय योग्य वाटतंय का सांगा हे?
ठीक आहे.
हो, इश्यू काय ते चेक करा. आणि हे मुलाचं काय आहे ते बघा.
हो.
ह्यांना जर खेडेगावातले असतात लोकांना तुम्ही जर समजून सांगितलं तर लोक शांत होतात.
नाही, आता कसं आहे, मलाही समजते सर, ते काय इश्यू आहे थोडी काय. या या वीकमध्ये खूप जास्त रश चालू आहे, एकदमच जास्त.
हम्म हम्म.
म्हणून थोडं हे झालं असेल, ते बोलणार आहे ते.
ह्याचं म्हणणं काय आहे की मी गाडी काढणार दादा, 8-15 दिवसाला मी फेऱ्यावर फेरा मारतोय, ATM पोस्टानं आलं नाही आणि इथं पण फेरा मारतोय आणि इथले जे बँकेचे व्यक्ती आहेत ते मला प्रतिउत्तर बोलत पण नाही आणि असं उडाउडीची गोष्टी करतात.
नाही नाही, ठीक आहे ना, ठीक आहे, त्याचा काही इश्यू नाही. काही असेल ठीक आहे ना. मी माझ्याजवळ पाठवायला पाहिजे होतं, पहिलेच माझ्याजवळ पाठवायला पाहिजे होतं.
नाही नाही, मी आता माझ्याकडे अनोळखी हा व्यक्ती आहे, मी पूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय, तुळजापूरून बोलतोय मी तर.
नाही, ठीक आहे, मी ऐकलं आहे तुमच्या ग्रुपबद्दल ऐकलं आहे फेसबुकवर.
हो हो, चालते सर, काय हरकत नाही.
काही इश्यू नाही.
बघा ते मुलाचं काय.
काय काही असेल तर मी माझ्या टाईपनं जे होऊ शकतं ते करून देतो, काही ते करून.
ओके ओके, बघा सहकार्य करा मुलाला. काय असेल तर ATM बघा देऊन टाका त्यांना.
हो, ठीक आहे.
हा, ओके, द्या त्या मुलाला.
ठीक आहे ना.
हॅलो.
त्या सरांसोबत मॅनेजर साहेबांसोबत बोल, तुला मदत करेल त्या. ठीक आहे, ओके.
ठीक आहे, ठीक आहे. हा, ठीक आहे.
हॅलो.
Hello sir.
हां,
धन्यवाद सर.
ओके ओके, झालं ना?
हा, झालं, उद्या देतो म्हणते ते.
ओके, चालेल, ठीक आहे.
हां, ठीक आहे.